दोन हजार तेवीस संपून दोन हजार चोवीसमध्ये पाऊल ठेवत आहे. काही जुन्या आठवणी मागे सोडून पुढे जात आहे. सुख, शांती, आरोग्य, यश आणि प्रेम ह्या सर्व भावनांनी स्वागत करू नवीन वर्षाचे. नवीन वर्षाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. दोन हजार चोवीसचे स्वागत आम्ही फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत सर्वांनी मिळून खूप मस्ती केली, खूप धमाल केली. सर्वात जास्त एन्जॉय लहान मुलांनीच केला. तर आम्ही फ्रेंड्सनी सगळ्यांनी मिळून ठरवलं की आपण एकत्र मिळून जेवण बनवायचं. तर आम्ही चुलीवर करायचं ठरवलं आणि आम्ही मेनू सिम्पलच ठेवला होता की व्हेज पुलाव, रायता आणि जिलेबी. तर चला मग चुलीवर आपण पुलाव कसा बनवला ते बघूया. तर आम्ही चार किलोचा पुलाव बनवला होता. तर सर्वात आधी पुलावला लागणाऱ्या भाज्या वगैरे स्वच्छ क्लीन करून धुवून घेतल्या होत्या आणि नंतर छोटीशी एक विटांची चूल बनवली. पुलावसाठी लागणारं मोठं पातेलं आम्ही चुलीवरती ठेवून घेतलं. ते गरम झाल्यानंतर त्यामध्ये आम्ही एक लिटर तेल ॲड करून घेतलं होतं. ते तेल छान गरम झाल्यानंतर गरम मसाले, खडे गरम मसाले, सर्व मसाले ॲड केले आणि ते छान परतून घेतले. नंतर त्यामध्ये बारीक स्लाइस करून घेतलेला दीड किलो कांदा तेही ॲड करून घेतला. त्यासोबत दहा ते पंधरा स्लाइस करून घेतलेल्या हिरव्या मिरच्या. आता कांदा मस्त आम्ही भाजून घेतला. चुलीवर बनवल्यामुळे सगळ्यांना खूपच एक्साइटमेंट झाली होती, म्हणजे गावाकडचा फील आला होता आम्हाला. तर कांदा भाजत असताना त्यामध्ये थोडंसं मीठ ॲड करून घेतलं, जेणेकरून कांदा पटकन भाजून होईल. तर सर्व बाजूने हे मिक्स करून कांदा छान असा भाजून घेतला. आता कांदा भाजून झाला होता, त्यामध्ये पुदिना, कोथिंबीर, हिरवी मिरची, अद्रक आणि लसणाची पेस्ट ॲड करून घेतली. तेही कांद्यासोबत मस्त अशी भाजून घेतली. आता एका छोट्याशा भांड्यामध्ये लाल मिरची पूड, बिर्याणी मसाला, आणि सुहानाचा पावभाजी मसाला ते देखील ॲड करून घेतला. आम्ही सेपरेट गरम मसाला नाही ॲड केला, फक्त एवढेच मसाले घातले. आता हे सर्व मसाले तेलामध्ये ॲड करून घेतले आणि तेलासोबत छान असे परतून घेतले. आता ही अद्रक लसूण पुदिनाची पेस्ट भाजून घेतली मस्त आणि नंतर ह्यामध्ये एक किलो टोमॅटोची पेस्ट ॲड केली. आता ही टोमॅटोची पेस्ट ही तेलामध्ये मस्त अशी भाजून घेतली. चुलीवरचं जेवण म्हणजे नेहमी स्पेशलच असतं, त्याला खूप चव वाढते. आता ह्यामध्ये बारीक कट करून घेतलेला पुदिना आणि कोथिंबीर आणि थोडासा कढीपत्ता हे देखील आम्ही तेलामध्येच ॲड केलं आणि मस्त तेलासोबत भाजून घेतलं. इकडे चार किलो तांदूळ मस्त एका पातेल्यामध्ये तीन ते चार वेळा स्वच्छ धुवून घेतले आणि भिजायला ठेवून दिले. आता ही टोमॅटोची पेस्ट आपली भाजून झाली होती, तर ह्यामध्ये आता आम्ही सर्व भाज्या ॲड केल्या. तर भाज्या आम्ही दोन किलो वाटाणे, एक किलो गाजर, एक किलो बटाटे, अर्धा किलो फ्लॉवर आणि अर्धा किलो बीन्स हे सर्व भाज्या आम्ही ॲड करून घेतल्या होत्या. तर आता ह्या मस मसाल्यांसोबत ह्या भाज्या आपण भाजून घेणार आहे. ह्यामध्ये परत थोडं मीठ ॲड करून घेतलं आणि सर्व भाज्या मस्त तेलामध्ये परतून घेतल्या. तांदूळ धुवून घेण्याआधी एका भांड्यामध्ये आपल्याला मोजून घ्यायचे आहेत, म्हणजे जेवढं तांदूळ आहे त्याच्यापेक्षा डबल रेशिओमध्ये पाणी घालायचं आहे, वन is to to रेशिओमध्ये. तर ते पाणी आम्ही गरम करायला आता ह्यामध्ये ॲड करून घेतलं आणि पाण्याला छान उकळी आल्यानंतर त्यामध्ये भिजवून ठेवलेले सर्व तांदूळ ॲड करून घेतले. आता मस्त हे आपला पुलाव उकळायला सुरुवात झाली आहे. तर ह्यामधलं पाणी थोडं आपण आटवून घेणार आहे आणि तांदळाच्या बरोबर पाणी आल्यानंतर पूर्ण तो जाळ आपल्याला बंद करायचा आहे आणि झाकण लावून ठेवायचं आहे, म्हणजे मस्त त्या पुलावला दम लागेल आणि पुलाव शिजून जाईल. जोपर्यंत आमचा पुलाव रेडी होत होता आम्ही मस्त ज्वारीचे पापड भाजून घेतले त्या आरावरती आणि सर्वांनी मिळून गप्पा गोष्टी केल्या.
आणि पापड खाल्ले. आमच्या गप्पा गोष्टी आणि पापड खाऊन संपेपर्यंत पुलाव छान असा आरेवरती शिजून तयार होता. त्यावरती साजूक तूप सोडून घेतलं आणि पुन्हा पाच मिनिटासाठी झाकण लावून झाकून ठेवलं. तर आमचा इथे गरमागरम पुलाव बनवून तयार होता. तर ते पुलाव वाढण्यासाठी एका मोठ्या भांड्यामध्ये आम्ही ट्रान्सफर करून घेतला आणि मस्त अशी गार्डनमध्ये पंगत बसवली आणि सर्वांनी मिळून हा गरमागरम पुलाव एन्जॉय केला. आम्ही सर्वांनी मिळून बनवलेला हा पुलाव खूप म्हणजे खूप टेस्टी लागला. तुम्ही देखील नक्की ह्या पद्धतीने पुलाव बनवून बघा, तेही चुलीवर, आणि कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. आणि प्लीज चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा आणि फॅमिली आणि फ्रेंड्ससोबत शेअर करा. Thank you.